तो दिवस होता सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न. संपूर्ण देश शोकसागरात बुडाला होता, कारण महामानव डॉक्टर बा babasaheb ambedkar यांचं महापरिनिर्वाण झालं होतं. संपूर्ण देशात संपूर्ण देश दुःखाच्या खाईत लोटला होता आणि बाबासाहेबांचे अनुयायी त्यांच्या आठवणी जतन करण्यासाठी धडपडत होते. या गावचे नागरिक रहिवासी राजाराम कांबळे हे बाबासाहेबांच्या समता सैनिक दलात काम करत होते आणि त्यांना फार मोठं पुण्य लाभलं होतं. आणि या समता सैनिकानं बाबासाहेबांच्या अस्थी जमा करून आपल्या गावी आणल्या. या अस्थींचं दर्शन तमाम बाबासाहेबांच्या अनुयायांना मिळावं यासाठी कापडगाव येथील येथे एक भव्य दिव्य असं बौद्ध विहार बांधण्यात आलं आहे आणि या बौद्ध विहारामध्ये बाबासाहेबांच्या अस्थी जतन करून ठेवल्या आहेत. आपण त्याबद्दल या गावातील ग्रामस्थ आहेत, प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं ह्या याचं याची या बौद्ध विहारची उभारणा कधी झाली, कशी झाली आणि अस्थी इथे कशा आल्या याबद्दल माहिती जाणून घेऊया. सर, काय सांगाल, या इथे या ठिकाणी अस्थी ठेवलेल्या आहेत बाबासाहेबांच्या आणि बौद्ध विहार पण एक प्र-, सुंदर असं बौद्ध विहार इथं बांधलं आहे. कसं, कसं याचं निर्माण कसं झालं?
प्रथम जय भीम. मी सुदेश कांबळे. या कापडगावामध्ये मी मराठा मंदिर English high school and junior कॉलेजमध्ये सध्या प्राचार्य म्हणून कार्यरत आहे. मला या बौद्धजन हितवर्धक संघ कापडगाव या संघाचा मी सदा सभासद असल्याचा सार्थ अभिमान आहे. आताच या ठिकाणी निवेदन केलेलं आहे, त्यानुसार सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बाबाचा बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं, तेव्हा आमचेच काका यांनी समता सैनिक दलात असल्यामुळे त्यांना बाबासाहेबांच्या अस्थी तिथे त्यांनी त्या घेऊन कापडगाव या ठिकाणी आले आणि तेव्हापासून या कापडगावमध्ये एक वेगळं अशा प्रकारचं चैतन्य निर्माण झालं आणि मग तेव्हापासून कापडगावमध्ये या बुद्ध विहाराची जी उभारणी आहे ती उभारणी करण्यात आली. सुरुवातीला छोटंसं विहार होतं, त्याच्यानंतर आणखी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भव्य दिव्य अशा प्रकारचं दोन नंबरला जे विहार होतं ते होतं आणि त्याच्यानंतर आत्ता आम्ही हे भव्य दिव्य अशा प्रकारचं बुद्ध विहार जे आहे नागपूर प्रतिकृती ती निर्माण केलेली आहे. यामागे आमचे जे बुजुर्ग लोक आहेत त्यांची फार मोठी प्रेरणा आहे, भावना आहे. कारण आपला बौद्धजन हितवर्धक संघ स्थापन झा झाल्यानंतर तो एक संघ असावा. त्यानंतर बाबासाहेबांनी दिलेला जो संदेश आहे, शिका, संघटित व्हा आणि ज्या ठिकाणी अन्याय होईल तिथे संघर्ष करा, अशा पद्धतीने बाबासाहेबांचे विचार घेऊन आम्ही सर्व प्रेरित झालो. आज माझ्या या गावामध्ये कापडगावामध्ये अनेक बाबासाहेबांच्या प्रेरणेमुळे अनेक शिक्षण घेतलेली मुलं या ठिकाणी आहेत, अनेक ग्रॅज्युएट आहेत. बाबासाहेबांनी दिलेली जी संधी होती त्या संधीचा या ठिकाणी फायदा घेऊन उच्च विवाह विभूषित अशा प्रकारचे आमचे कित्येक तरुण या ठिकाणी आहेत. ही जी प्रेरणा आहे, बाबासाहेबांनी जो संदेश दिला शिका, त्याच्यातून आम्हाला हा संदेश जो आहे तो मिळालेला आहे. आज
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही हा संदेश बाबासाहेबांनी आपल्या अनुयायांना दिला होता आणि तोच संदेश आजही त्यांच्या अनुयायांकडून जतन केला जातोय. बाबासाहेबांच्या निर्वाणानंतर एक गरज होती संघटन करण्याची, समाजात संघटन आवश्यक होतं आणि त्या काळात आपण एक चांगल्या पद्धतीने संघटन उभं केलं होतं. मुंबईपासून ते अगदी तळ कोकणापर्यंत संघटनाची एक फळी आपण उ-, उभी केली होती. काय सांगाल त्याबद्दल?
की या ठिकाणी जो आमचा बौद्ध विहार झाला किंवा संघटना निर्माण झाली, ही स्थापना जी झाली ती मुंबईमध्ये प्रथम झाली. त्या स्थापनेचे खरे मा मालक, मी मराठीत म्हणजे हे सांगतो, मालक म्हणजे विठ्ठल नामदेव कांबळे यांनी हा संघ निर्माण केला. त्याच्यानंतर ते गावी आले आणि भिकाजी राघो दुलबाजी गोविंद, भिकाजी सदाशिव, यशवंत कानू अशी विठ् विठ्ठल कांबळे अशी मंडळी त्या ठिकाणी कार्यरत होती. आणि त्याने आम्हाला एवढा सपोर्ट केला की बाबासाहेबांचे जे राजकीय जे बाबासाहेबांनी जो धर्मांतर केलेला आहे त्या धर्मांतराचा पुढं वाटा चालावा, वाटचाल चालावी, त्या त्या संघटनेने या संघटनेने पण इथं चांगलं कामकाज केलं आणि आम्हाला दिलं, सगळ्यांना संघटनेचा प्रा हे करायला मार्ग दाखवला आणि त्या मार्गाने आम्ही गेलो आणि इथपर्यंत आम्ही आलो. त्या लोकांनी आम्हाला एवढं सहकार्य केलेलं आहे की विचारून म्हणजे त्यांची कल्पना करता येणार नाही की शिरे सुरुवातीला आमचं मंदिर छोटंसं होतं, परंतु त्या लोकांनी एवढी मेहनत घेतली, कारण रोज होता त्यावेळेला बारा आण्याचा, बारा आणे बारा आण्यापासून त्यांनी काम केलं आणि संघटना निर्माण केली, मंदिर बांधलं. त्याच्यानंतर आमच्या पुढील कार्याला चा चालना मिळाली आणि आम्ही इथपर्यंत आलो. त्यांचंही कामकाज आम्ही पुढील कार्यासाठी चांगलं चालावं हाच एक आमचा उद्देश आहे.
अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये या ठिकाणी बौद्ध विहाराची निर्मिती झाली आहे, बौद्ध विहार उभं राहिले. काय सांगाल, त्या काळी जुनं चलन होतं पंचवीस पैसे पन्नास पैसे आणि लोकांनी पंच लोकांकडून पंचवीस पैसे पन्नास पैसे अशी वर्गणी घेऊन त्या वर्गणीतून याचा पाया रचला गेला आहे. काय सांगाल त्याबद्दल?
मुळात पहिल्यांदा ज्या वेळेला जी मनुवादी संस्कृती होती त्यावेळेला त्यावेळेला आम्हाला शिक्षणाचा अधिकार नव्हता आणि शिक्षणाचा अधिकार नसताना ज्या वेळेला बाबासाहेबांनी एकोणीसशे एकोणपन्नासला जे संविधान दिले, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायावर आधारलेलं अशी एक लोकशाही आपल्याला दिली. त्या लोकशाहीनंतर एकोणीसशे पन्नासमध्ये आपल्या सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये आपल्याला ही पा पारित झाली आणि त्याच्यानंतर आपली लोकं शिक्षित झाले आणि सुशिक्षित झाली. बाबासाहेबांच्या प्रेरणेनंतर आपल्याला त्यावेळच्या जे कमी मोलाचं नाणं असलं तरीसुद्धा आपल्याला त्या नाण्यापासून त्यांनी एक पैशापासून ही प्रगती करण्याचं काम केलं. आणि ज्या वेळेला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर एकोणीसशे छप्पनला त्याच्यानंतर जी ही वास्तू आम्ही जी निर्माण करण्याचे जे ध्येय होतं ते जे हस्तिकलश राजाराम मानकाजी कांबळे ह्याने इथे घेऊन आल्यानंतर आमच्या ह्या सगळ्या ज्या जुने आजोबा पंजोबा आणि जे आमच्यात अज्ञात नसणारे जे लोकं होती यांनी सर्वांनी सहकार्य करून या विहाराची स्थापना केली छोट्याशा. आणि नंतर मग त्याची प्रेरणा आमच्या नवीन पिढीसाठी सुशिक्षित पिढी झाली, शिकले सवरले आणि त्यांना ही प्रेरणा मिळाली. त्यांचं हे कार्य आपण ह्या नवीन पिढीने पुढे चालवण्याचं आणि ह्या समाजामध्ये समता, स्वतंत्र आणि बंधुत्व याचा न्यायावर आधारलेली ही आपली लोकशाही आहे, ती सगळ्यांना समानतेचा न्याय मिळावा या उद्दिष्टाने आणि ह्या विहाराची आपण सगळ्या समाजाला प्रसार आणि प्रसार माध्यमासाठी या विहाराची निर्मिती केली आहे आणि हे लोकांपर्यंत बाबासाहेबांचा आणलेला हा कारवा हा पुढे न्यावा असा या बहुजनांचं आणि इथल्या स्थानिक कमिटी हितवर्धक संघ कापडगाव यांचं ध्येय आहे आणि ते आम्ही नेण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
दादरच्या चैत्यभूमीवरून या ठिकाणी कापडगाव येथे बाबासाहेबांच्या अस्थी आलेल्या आहेत आणि त्यातूनच येथील त्यांच्या अनुयायांना प्रेरणा मिळते आणि त्या प्रेरणेतूनच आज भविष्यात यशाची वाटचाल येथील ग्रामस्थ करत आहेत. कॅमेरामन दीपक मोहितेसह Prashant Pawar, Times Digital, Ratnagiri.
Times डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.